मग
आणि दिवाळी लागली वय अजून म्हणलं आकडे न्यावा.
हम्म.
हे काय चाललंय आकडे न्यायला? काय काय चाललंय बघितलं का आमचं?
हम्म लागले.
दिवाळी आली आता, दिवाळीला म्हणलं बहिणीला
हा
हा
इकडं आम्ही चिखला का बरं सर है ना.
न्यायला आलो.
हो तसं नाही
तसं नाही
मग
आत्या, पण दिवाळी काय दररोज आहे का?
पण
कांदा रोजच का?
अहो पण सगळ्यांच्या बहिणी आल्यात.
काम तर रोजच चालू असतात, पण आता दिवाळी आली, दिवाळीला न्यायला आलो बहिणीला.
हा
बरं बाय, काम कुचरवाणी आली न्यायला वय.
अरे पण तुम्ही समजून घ्या ना.
काय?
आकडे अय आकडीचं लग्न उन्हाळ्यात झालंय
कांद्याची लागवड चालू इतक्या टचीत आली म्हणल्यावर.
हा
आणि तिचं लग्न वीस वर्ष होऊन गेले, तीस वर्ष.
हा
तिला एकदा बी नाही न्यायला आले तुम्ही.
लय रोज भारी राव तुमचं.
हा ना, चाललंय कांद्याची लागवड. तुम्ही का म्हणाले काय काय?
अहो काय नाही म्हणलं दिवाळी आली न्यावा आकडीला दिवाळीला.
आता आमची कांद्याची गाय चालली आणि तुमची दिवाळी चालली का?
हो काम रोजच असते, पण आता दिवाळी काय रोज असते का?
हा
बरं आहे बाबा.
म्हणलं आलो न्यायला बहिणीला.
नाही न्यायची बाबा, कांदे कसले चाललेत आमची. आमचं रोप देते का सोडून?
अहो स- अहो सगळी आल्यात बहिणी बाळा, पण म्हणलं तिला घेऊन यावा, ती एकटी आणि तो आणि कशी राहायची बरं.
माझं म्हणणं आहे तुम्ही दोन दिवस थांबा, हे
हम्म
हा एवढा कांदा लावूस तर.
कांदा लावा आणि तिलाच घेऊन जा.
आणि तुला चांगलं केलं ते तेव्हा तुझ्या डोक्यामध्ये लागून न्यायची चांगलं.
दाजी का उरफाटे बोलत असं आम्हाला? हा मग
त्यात काय वर पडायचं आहे बाबा.
मग चांगलं काम चुकरवान घेऊन जायचं का?
तसं नाही, पण आता दिवाळी आली,
हा
होय,
दिवाळी काय रोजच असते का?
हा
काम रोजच असतं, पण दिवाळी
आमचं रोप देतं का सोडून मग
अहो रोप नका सोडून देऊ, पण तुम्हाला म्हणलं होतं ना चार दिवस आधी लावून घ्या, आम्ही न्यायला येणार आहे.
तसं नाही, पण
अहो
कांदा ना?
हा हा
आमचं म्हणणं काहीच नाही, तुम्ही आ- आलेत ना आता दोन दिवस थांबा फक्त, दोनच दिवसात कांदा सगळा लावून होईल.
अहो दाजी पण दिवाळी येईल ना.
बर का, मला न्यायला आम भाऊ आलता माझा पहिल्यांदा बरं का.
हा हा
त्याला पंधरा दिवस ठेवून घेतलं, दिवाळी आलता ती मागून माणूस बघाय आलं, मग कुठं हरवलं का काही. आणि आता तुम्ही आले लगेच घेऊन जायचं म्हणल्यावर नाही बाबा.
पण आता असं जमतं का हो आजच्या जमान्यात?
पण दिवस बदलले आता, ते ते दिवस गेले.
हम्म? हा
नाही नाही आता नाही.
दाजींना मी फोन केलता, म्हणलं आत्या ती तुम्ही कुठे आहे?
हा
ते म्हणले आम्ही रानात येत, मग रानात आलो.
मग दाजीला घेऊन घेऊन जा ना, आकडी राहू दे बाबा.
होय आत्या मग काय करायचं?
हा दिवाळीला आमच्या बी पोरी यायच्या, तिने बी आमच्या पोरी यायच्या कळलं की कुचरवाणी लगेच घेतलं का बोलून तुम्हाला लगेच निघाली का?
अहो आत्या तिने नाही बोलिलं, पण आम्ही चाललोय, तिची काय नाही चूक ह्याच्यात.
मग नाही बाबा, आमच्या पोरी यायच्या दिवाळीला.
हा लावा की पण आत्या दिवाळीला.
नाही नाही, आमच्या यायच्या कळलं की आधी लगेच निघाले का?
हम्म
अहो पहिलीच दिवाळी आहे.
हा पहिले दिवाळीला आमच्या घरी असती, तुमच्या घरी नसती तिकडं.
हा आप-
नाही लावणार आम्ही, नाही लावणार. आमच्या बी पोरी यायच्या.
आपण लावा आता लावा की पण दिवाळी तिला.
नाही बाबा, आलेत ना
अरे घनश्याम रडतो का काय?
नाही रडत बुवा दाजी मी.
रोप उपटा निघा, रोप उपटा उलशी का निघा निघा, पाऊस येईन परत.
बघ ना कसं.
अरे कोण तुला कोण काय म्हणलंय?
लाविते घनश्याम लाविते.
अहो नाही
हो लावा त्या.
नाही बाबा, नाही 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 नाही
आत्या,
तुला नाही म्हणली ती.
अहो मी नाही रडत सोमादाजी, पण आलतो असं सहज म्हणले रविवार सुट्टी आणि दिवाळी आता उद्याच आहे ना, म्हणून म्हणलं चला घेऊन येऊ आकडीला.
मग हा.
नाही बाबा, तिने बी कामासाठी घेतलं कुचरवान बोलून निघतो बी.
लाव की राव.
हा तिला नाही काम करायचं तुला घेतलं का बोलून?
नाही आत्या ते नाही आत्या तिला नका काय बोलू आम्ही, तिने नाही मला फोन केला काही.
नाही बाबा, निघू जाई दोन पण
नाही बाबा आत्या.
मी चालू तिला न्यायला.
हा न्यायला आला इथं पोगळ लावलाय.
हा, ती नव्हती मला म्हणली फोन केला म्हणून. तिला नका काही बोला, आम्हाला बोला काय बोलायची.
नाही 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 नाही, तुला वाटलं काय, तुला वाटलं काय रडून लावीन म्हणून? हा
अरे घनश्याम, तुला कुठं काय म्हणलंय कोण?
नाही, तिला ती तिची नाही काही चूक, आमची चूक आहे.
हा
तिला नका काही खाऊ. हं.
अरे दोन तीन दिवसाचं कामात.
तुम्ही विचार घ्यायचा ना आधी आ- आत्याचा. हा निघाले आणि इथं रडतोय.
अहो आधी अहो
अहो आता आम्हाला वाटलं तुम्ही लावता ना. दिवा
कोणा कोणाला फोन केलता तुम्ही?
फोन नव्हता केला, पण आम्हाला वाटलं लावता ना तुम्ही.
हं. हं.
अरे पण फोन कोणाला केलता का मनाने झाली?
नाही पण तिची नाही चूक काही, तिला खाऊ नका. आणि तिने आम्हाला बोलिलो पण नाही म्हणलं तर विचारून.
मग कस काय निघाले तुम्ही? बोलेल नाही ना.
अय पोरा, अय राख्या इकडं बघ, फोन केलता का?
अहो नाही म्हणलं, डायरेक्ट तिला घेऊन यायची. चुकलं
अरे कांदा कांदा लावायचा झाला, फोन करा म्हणून.
हा जाऊन दे, चुकलं आमचं.
हम्म.
कांदा लावायचं झालं फोन नाही.
तुम्हीच तुम्हीच राहणार कांदा लावूस तर राहा,
आम्ही तुम्हाला सगळ्यांना फोन करू, मग तुम्ही या दिवाळीला.
घनश्याम, आता पावसात झालंय वातावरण, मुक्काम कर आणि रा बाबा आजचे
पण तुम्हीच राहणार आता.
नको
दिवस.
नाही नको, आमची लई कामं चालू आहेत.
आता आम्ही येतो पुढच्या
चल जाऊन द्या आम्हाला. येऊ का?
या मग काय काम बघून आले.
हा येईन भाऊ बीजीला मी. बर बर ये, तुला कवा यायची तवा ये, आम्ही फोन नाही करणार. आजन जाऊन दे, नको रडू, बघ ना कसं असतंय.
माझी कुठे जायची?
जाऊ दे आता, आपण येऊन चुकी केली राव.
हा. पण आजन मला काय म्हणायची बघ ना, आपलं माहेरचं माणूस सासरे दिलं की त्याच्यावर आपलं काही हक्क सुद्धा राहत नाही. आपली स्वतःची बहीण असून आपल्याला तिला नेता येईना.
जाऊ दे आता,
हा तिच्या घरच्यांना विचारलं तरी बघ ना घरची किती खंदूची आहेत, लावीना सुद्धा.
जाऊ दे आता, घरी सांगू नको एवढं आपण हे केलं.
अरे पण आपण काय म्हणलं होतं, फक्त चार दिवस लावा तिला, एवढं म्हणलं होतो का?
जाऊ दे आता, त्यांची नसून इच्छा, त्यांचं काम चालू आहे.
हा पण काम आयुष्यभर चालणार आहे. पण दाजी बघ ना कसं आहे, दाजी लग्न नाही का म्हणा जा म्हणून आले भाऊ. घरी काय सांगायचं आता आपण?
जाऊ दे आता, चल.
आपला एवढा अधिकार राहिला नाही का तिच्या?
जाऊ दे, घरच्यांना एवढं सांगायचं नाही.
हा तिला लावू नाही का?
जाऊ
मला नाही यायचं घरी.
चल चल चल, जाऊ दे आता.
नाही.
बस.
आलो नसतो तर परवडलं असतं. त्यांना फोन नाही करायचा आता परत या म्हणून.
नको.
जर त्यांची त्यांनी येते.